नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज आपण खिचे पापड पाहणार आहोत, जे की तांदळापासून बनतात. तर इथं मी अर्धा किलो तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि बघा त्याच पातेल्यात मी पाणी घेत आहे आणि त्या पाण्यामध्ये आता पापड खार आहे, पाव चमचा इतका वापरलेला आहे आणि तीन चमचे तीळ, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त कमी करू शकताय. एक चमचा जिरे, कारण की अर्धा किलोचं माप आहे त्यासाठी एक चमचा आणि वरती थोडंसं इथं मी नमक वापरलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार नमक वापरू शकताय. तर आता आहे ना ह्या पिठामध्ये हे पाणी थोडं थोडं टाकून अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं खरंच सांगते खिचे पापड खूप छान असे होतात. मी गेल्या वेळी आहे ना पातेल्यामध्ये हटून केलेले होते, ते इतके छान असे झालेले नव्हते पातळ तेन. तर ह्या वर्षी मी अशा पद्धतीनं केलेलं आहे, तुम्हीही नक्की करून बघा. तर सर्व पाणी मी इथं ओतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. तर अजून थोडं इथं पाणी लागणार आहे, कारण की तांदूळ थोडंसं जुनं आहे आणि त्यामुळं पाणी थोडंसं इथं जास्त लागते. तर पाहू शकताय इथे एक वाटी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामधलं बघा पहिल्यांदा तर थोडं मी टाकलेलं आहे आणि बाकीचं पण पुढं जाऊन मी टाकणारच आहे. तर अशा पद्धतीनं खूप छान असं मिक्स करायचं, गाठी वगैरे अजिबात काहीही होत नाहीत आणि पीठ पण खूप छान असं शिजते. तर पाहू शकताय ते सर्व पाणी मी इथं टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच की एक पातेलं आणि एक वाटी इथं पाण्याचा इथं मी पाण्याचा वापर केलेला आहे. तुमचं तांदूळ जर नवीन असेल तर तुम्ही तेवढं जेवढं पीठ घेतले ना तेवढंच पाणी टाका आणि अशा पद्धतीनं पीठ झालं की हे माझ्याकडं पाच लिटरचा कुकर आहे, तर त्याचे दोन डबे आहेत, त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीनं सर्व ओतून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स केलं छान असं आणि आहे ना बघा ह्या कुकरमध्ये खालच्या साईडला पाणी टाकलेलं आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित असे डबे ठेवायचे आणि त्याच्यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून आहे ना वाफेचं पाणी पिठामध्ये पडणार नाही आणि पीठ छान असं उकड पण आपली शिजली जाईल. आणि आठ शिट्ट्या आपण घेतल्यानंतर इथं पाहू शकताय की कुकर थंड झाला, त्याच्यामधलं तर पीठ हे काढलेलं आहे आणि पीठ पण खूप छान असं शिजलेलं आहे. आणि एक डब्बा मी त्यामध्येच ठेवणार आहे झाकून, जेणेकरून ते पीठ गरम असं राहील. आणि एका डब्यातलं पीठ ना अशा पद्धतीनं मळून घ्यायचं. तर इथं बघा साखर आणलेली होती आम्ही कॅरीबॅगमध्ये आणि ती कॅरीबॅग खूप अशी घट्ट आहे, त्यामुळं आपल्याला पीठ पोळण्याची किंवा भाजण्याची शक्यता नसते. तर अशा पद्धतीनं जाड आट्याची पिशवी घ्या किंवा अशा पद्धतीनं जर तुम्ही साखर वगैरे आणलेली असेल तर अशा पद्धतीनं ह्या कॅरी बॅगमध्ये आहे ना छान असं पीठ मळून घ्या. तर इथं पाहू शकताय मी लाटण्याच्या साह्यानं अशा पद्धतीनं खूप छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आहे ना मी हातानं सुद्धा छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही पुढे पाहाच. आणि जितकं छान आपण ह्याला मळेल ना तितकं छान आणि खुसखुशीत हे पापड होते आणि पांढरं शुभ्र पण हे पापड होते. त्यामुळं अशा पद्धतीने आहे ना ही प्रोसेस करावी लागते. तर इथे एका जागी हे पीठ झालेलं आहे, तर मी आता हे पळपुटावर काढून घेते आणि छान पुन्हा एकदा थोडं नकळत तेल लावून आपल्याला हे मळायचं आहे. आपण हे वर्षभर ठेवणार आहोत, त्यासाठी तेलाचा वापर इथं जास्त करायचाच नाही आहे. उगाच एकदम थोडं आपण चपातीला पहिलं लावतोय का नाही पदराला चपातीच्या, त्या तेवढंच तेल इथं मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी शेवटपर्यंत कुठेही ह्याला तेलाचा वापर केलेला नाही आणि कॅरी बॅगवरच आपण हे पापड लाटणार असल्यामुळं आहे ना ते तेलच लागत नाही जास्त. तर अशा पद्धतीने आहे ना गोळे करून घ्यायचे आहेत. तर इथं पाहू शकताय सर्व गोळे करून झालेले आहेत. छान असं ह्याला असं गोल गोल करायचं आणि छान असे कॅरी बॅगवरती आहे ना पापड लाटून घ्यायचे. तर पहिल्यांदा मी सुरुवातीला खाली एक कॅरी बॅग ठेवलेली आहे आणि मग गोळा, मग परत कॅरी बॅग आणि आहे ना थोडंसं जे आपल्याकडं ओजी प्लेट म्हणा, आता मी इथं पाटीचा वापर केलेला आहे, छान असं दाबून घेतलं आणि आहे ना अशा पद्धतीनं पापड एकदम पातळ इथं लाटलेलं आहे, जास्त जाड पण नाही मध्यम पण नाही, एकदम पातळ, जसे की वाफेवरचे पापड असतात ना त्याप्रमाणे हे लाटून घेतलेले आहेत. त्यामुळे ना पापड लहान मुलांना जरी दिलं ना तुम्ही, ज्यांना अजून दात वगैरे आले नाही त्यांना पण खुसखुशीत मस्त असे ते खाता पण येतील. तर अशा पद्धतीने हे छान असे सर्व आता पापड करून घेते एक बाय एक आणि नंतर तुम्हाला मी पुढं दाखवणार आहे की मी वाळत घातलेले आहेत. बघा माझ्याकडं ना कॅरी बॅग म्हणजे कागद जो आपण वाळवणीसाठी वापरतोय ना तो माझ्याकडे एकच होता. तर त्यासाठी मी इथं लुंगी वरती आहे ना, ही जुनी लुंगी होती, धुवून छान स्वच्छ त्याच्यावरती मी हे पापड वाळत घातलेले आहेत. पण तुम्ही आहे ना लुंगीवर पापड वाळत घालू नका, कॅरी बॅगवरच घाला. आणि छान असे वाळलेले आहेत उन्हामध्ये दोन दिवस, त्याच्यानंतरच मी तुम्हाला तळून दाखवत आहे. तर मी तुम्हाला का म्हणलं की कापडावरती वगैरे साडीवरती ना पापड घालू नका, कारण की आहे ना त्या कापडाला ते चिटकले जातात. माझे आठ ते दहा पापड काढताना थोडे कुठंतरी तुटलेले आहेत आणि माझ्याकडे एकच कागद असल्यामुळे आहे ना त्याच्यावरती मी सकाळी डिस्को पापडी घातलेली होती, जी की तुम्ही काल आहे ना व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर ते त्याच्यावर सुकत होतं, त्यामुळं मग मी इथं आहे ना कापडावरती टाकलेलं होतं आणि छान तळून पण झाले. आता ह्याचा आवाज ऐका.
तर इथं पाहू शकताय हे मी खिचे पापड तळलेले आहेत आणि हे छान दुपारी छान असं लाटत वगैरे बसून छान ह्याला पंख्याच्या खाली सुकवून घेतलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी एक दिवस पूर्ण मी उन्हाला हे लावून छान कडकडीत वाळल्यानंतरच मग मी तुम्हाला तळून दाखवलेलं आहे. कोणत्या पण प्रकारची गडबड करायची नाही. व्हिडिओ थोडा लेट गेला तरी पण चालेल, पण जे आपले उन्हाळ्याचे पदार्थ आहेत ना ते छान वाळल्याशिवाय ना जास्त फुलत नाहीत, ही एक टीप आहे. त्यामुळे छान कडकडीत वाळवा आणि मगच तळायला घ्या. थोडा जरी ह्याच्यामध्ये ओलसरपणा वगैरे जरी राहिला ना तर हे असे फुगत नाहीत आणि कुरकुरीत होत नाहीत, त्यासाठी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि चला तर आता मी तुम्हाला ही एक टेस्ट करून दाखवते. खूप छान नमक वगैरे सगळं व्यवस्थित पडलेलं आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने एकदा आहे ना हे खिचे पापड नक्की ट्राय करून पहा. तर मी असं पातेल्यामध्ये वगैरे काही शिजवलेलं नाहीये, तुम्हाला तर मी दाखवलेलेच आहे. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन ताई, मावशी, दादा, माझे मित्र मैत्रिणी पाहत असतील ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते अजिबात सांगायला विसरू नका. तर चला आता आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया.